काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा. रा. अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. 6 महिन्यानंतर आनंदसागर यांना नायब दफ्तरदाराची नोकरी आली होती. परंतु नोकरी एकाचीच करावी असे सांगून श्री महाराजांनी त्यांना उज्जैन येथे जाऊन राहण्यास सांगितले, म्हणून ते आईला घेऊन तेथे जाऊन राहिले. दर महिन्याला श्री महाराज भैयासाहेबांना बरोबर घेऊन त्यांना भेटावयास जात. आनंदसागर उज्जैनला प्रथम महादेवाच्या देवळात राहिले. पहाटे 4 वाजता उठायचे, सायंकाळी दिवस मावळायच्या आत सर्व नित्यनेम पूर्ण करायचा व रात्री 12पर्यंत जप करायचा, असा तेथील दिनक्रम असे. काही दिवसानंतर हरसिद्धीच्या तेथे मुरलीधराच्या देवळात राहण्यास श्री महाराजांनी सांगितले. तेथे श्री महाराज गेले व कसे काय चालले आहे असे आनंदसागरांच्या आईला विचारले. तेव्हा ती म्हणाली, बाकी सर्व ठीक आहे, परंतु तो भजन करता करता बेशुद्ध पडला तर तासच्या तास तसाच राहतो. कधी कधी 3-3 दिवस त्याच स्थितीत असतो. मग भिक्षा नाही व जेवणही नाही. त्यांचे भजनही इतक्या मोठ्या आवाजात असे की तो आवाज लांबपर्यंत ऐकू जायचा. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, आता ही अवस्था बदलावी. मग तेव्हापासून बेशुद्ध होणे बंद झाले. याप्रमाणे तेथे काही महिने राहिल्यावर श्री महाराजांनी त्यांना खेडी घाटला जायला सांगितले. माधुकरी मागून आणायची, त्यातील काही शिल्लक ठेवायचे नाही, फक्त एक वेळ जेवायचे आणि बाकी साधना करायची असे श्री महाराजांनी आनंदसागरांना सांगितले होते. त्याप्रमाणे आनंदसागर तेथे जाऊन राहिले. एकदा त्यांना भेटून येण्यासाठी श्री महाराजांनी भैयासाहेबांना सांगितले व त्याप्रमाणे ते जाण्यास तयार झाले. श्री महाराजांनी त्यांना बरोबर भात पिठल्याचे सामान घेण्यास सांगितले, कारण आनंदसागरांजवळ ते असण्याची शक्यता नव्हती. त्याप्रमाणे ते सामान घेऊन निघाले. रात्री 9 वाजता तेथे पोहोचले. तेव्हा श्री महाराज आनंदसागरांच्या आईला म्हणाले, काय दुर्गाबाई, काय तुमच्या मुलाचा हा परमार्थ? एक मनुष्य आला तर त्याला जेवायलाही नाही. उद्या 500 माणसे जेवली पाहिजेत. ते ऐकल्यावर आनंदसागरांनी त्याकरता लागणाऱ्या सामानाची सिद्धता करण्यासाठी पैसे गोळा करण्यास सुरुवात केली. तेव्हा श्रीमहाराज म्हणाले, असे पैसे गोळा काय करता? लोकांजवळ पैसे मागण्यापेक्षा पोटात काटे भरावे. मग आनंदसागरांनी पैसे गोळा करणे बंद केले. दुसऱ्या दिवशी सकाळी एक मनुष्य 2 गाड्या भरून जेवणाचे सामान घेऊन आला. श्री महाराजांच्या हस्ते अन्नदान करावयाची इच्छा त्याने प्रगट केली. तेव्हा श्री महाराज आनंदसागरांच्या आईला म्हणाले, दुर्गाबाई, आपल्या हातून दुसऱ्याचे अन्न लोकांना खायला घालण्यात हरकत आहे का? काही नाही, असे आनंदसागरांच्या आई म्हणाल्या. मग सायंकाळपर्यंत जेवणे घातली. यानंतर श्री महाराज इंदोरला परत गेले. पुन्हा 2 महिन्यानंतर परत आले व आनंदसागरांना उत्तरेला बडवाह येथे जाऊन राहण्यास सांगितले. त्यांच्याबरोबर मथुबाई व गंगूबाई अशा 2 बालविधवा दिल्या व त्यांना घेऊन नामस्मरण करण्यास सांगितले. काही गडबड झाली तर मला कळल्याशिवाय राहणार नाही, असे श्री महाराज आनंदसागरांना म्हणाले. आनंदसागर त्या 2 मुली व आई यांना घेऊन बडवाहला गेले व तेथे एका बागेत मुक्काम करून राहिले. तेथे चौघांकरता भिक्षा मागून आणावी लागत होती. आनंदसागर जेथे जात तेथे त्या 2 मुली मागोमाग जात. म्हणून आनंदसागर त्या बागेतील एका लिंबाच्या झाडावर चढून बसत व तेथे श्री महाराजांनी दिलेल्या मंत्राचा जप करीत. त्या मुली झाडाच्या खाली बसून राहत. काही काळानंतर आनंदसागर झाडावर बसत त्या आसमंतात त्या मंत्राचा प्रतिध्वनी ऐकू येऊ लागला. असो. साधक हो, श्री महाराजांच्या सांगण्यावरून परमपूज्य आनंदसागरांनी केलेला रामनामाचा प्रसार आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.